सो आता आम्ही अंगतोंड धुयेल नाही, आजचा शनिवार आहे, त्यामुळे आम्हाला लवकरच जाणं आहे कुठेतरी. आता आम्ही अंगतोंड धुतो आणि तुम्हाला तयार घेऊन सांगतो आम्हाला कुठे जाण्याचं. ब्लॉग मध्ये कंटिन्यू. आम्ही कोणाची तरी वाट पाहत आहे. हा 2 घंटे झाले आडी बसेले, पण विषय असा आहे की आम्ही ना शिरसाळा मारुती चालले, अंगतोंड धुवून सनाडी बसले. पहिले महादेवांच्या पाया पडल्या, नाही रे हो महादेवनी, हनुमान दादा, हनुमान दादांच्या पाया पडल्या. आता आम्ही चालले शिरसाळा. एक जण येतोय, तो कोण येतोय ते तुम्हाला मी पुढे ब्लॉग मध्ये दावतोच, तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज, आम्ही आता पायी पायीच चालले, कारण कोणी यायला तयारच नाही. तर कसं वाटतंय प्रज्वल तुले? हा, कसं वाटतंय पायी पायी चालत?
नाही रे बोगस.
हे सेल्फी स्टँड किती उच्च आहे ते तुम्हाला दावतो मी.
किती उंच आहे!
ते तुम्हाला असं दिसणार नाही.
भरपूर मोठं आहे ते, भरपूर मोठं आहे.
ये पा.
एवढं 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 आहे ते.
कसं दिसतंय?
एकदम उच्च उच्च.
Direct drone shot.
पाय ना, आवाज केवढा क्लिअर आहे रे.
आवाज पैसे दिले ना, आता भारी दिसत असेल. गाईज, आता मित्र ही जायले, आम्ही चालले आता शिरसाळा. जामनेरमध्ये एंट्री झाली आमची. हे पा महाराजांचं स्थळ. हे आमची गाडी आहे. नाश्ता गिष्टा झालाय, आता चालले आम्ही पुढे. जामनेरमधून चालले आम्ही डायरेक्ट इकडून आता बोदवड. बोदवडमध्ये थांबू, मग तुम्हाला जाऊ. शिरसाळामध्ये एंट्री झालेली आहे आमची. बोदवड आम्ही कवाचे निघले, आता शिरसाळा मारुती.
आणि गाडी माझ्या हातात होती म्हणा.
कारण की पा तेव्हाची 40ची स्पीड, आता ती 30ची स्पीड. आम्ही एकदम धीरे धीरे आले इथल्या दूर. 1 वयाची निघेल, आता 5 वाजता आहे. आता पार्किंग मध्ये लागेल काय? आता गाडी भाऊन पार्किंग मध्ये लावली.
बटन बंद करायचं काम पडलं.
आता आम्ही जाऊ मंदिरात. लय स्ट्रगल झाला आम्हाला इथल्या दूर यासाठी, कारण की सकाळचे पापड बेलताय आम्ही. जेमतेम गैर ऐका करी सण इथल्या दूर आले. हे बाहेरचा दरवाजा आहे, आता आम्ही मध्ये चालले.
हाँ, पूरा छोटे छोटे गाना है.
चलो, आता मध्ये जाऊ आपण.
वो गाना शूट करने के लिए.
हा पोरग्या होता म्हणून आम्ही 8 लोक आले, नाही तर आज आम्हाला पायी पायी येणं पडलं असतं. पण आज येणं होतं काही बी घरी सण. एक कुठे गेला आपला ब्लॉगर? तो तिकडे तो ब्लॉगर भाई. आता ना डायरेक्ट किती स्ट्रगल झालं तू इथल्या दूर आले.
खूप खूप खूप.
आता लाईन मध्ये लागले आम्ही. हे लाईन संपेल तर 2-1 घंटे तर लागतीनच. कारण तुला किती टाइम वाटतोय?
2 घंटा लागणार नाही, अर्धा तास.
4 घंटे लागतील.
अर्धा घंट्यात तर आम्ही डायरेक्ट दर्शन करू मंदिराचे. पाहू शकता तुम्ही लाईन. अजून बी आम्ही बरे गर्दीमध्येच आहे. 15 मिनिटं झाले, दोन लाईनी पार झाले, आता तिसऱ्या लाईनीमध्ये आहे.
सगळे पुरुष हा?
का तीस चौथ्या, पाचव्या, अजून दोन लाईनी बाकी आहे, तरी 15-20 मिनिटं लागणार.
सगळे पुरुष. तुमचीच लेडी. काय रे?
तू येत नाही. आला आला.
नाही, नको घेऊ रे, तू तुझे घे ना. मी माझ्या व्हिडिओ मध्ये आलाय.
काय व्हिडिओ पुढच्या कॅमेरामध्ये काय दिसतोय पण मी.
काय आहे ते काय?
<laughs> पुढच्या बी काय खाणार जाऊ दे काय.
काय करणार?
व्हिडिओ. अर्धा तास वाट पाहून सण फायनली आम्ही आता मध्ये एंट्री झाली आहे. तर चालले आम्ही आता मधी. तरी पण गर्दी आम्हाला करत 10 मिनिटं लागतील ना आपल्याला? 10 मिनिटं तर कसे बी लागतीनच. चालले आम्ही धीरे धीरे मधी. हा ड्रायव्हर ब्लॉगर कुठे गेला? हा ब्लॉगर आहे. तरी पण धीरे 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 धीरे. फायनली दर्शन झाले. आता लाईन मध्ये.
इकडनं पुढे जायचं. अरे काय थोडासा पुढे जायचं.
आता आमचे दर्शन झाले. आता आम्ही दर्शन करून सण बाहेर आले. आता तुम्हाला ना दर्शन झाले ते बाजूचे जेवढं पण मंदिर तेवढं सगळं धावता आम्ही. तर तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. सिनेमॅटिक.
पागल आहे का तू?
आमचे दर्शन झाले. आता आम्ही रिलॅक्स म्हणून थोडस बसले, थकले त्याच्यामुळे ना.
हो ताडे. हो आपलं मी काय म्हणतो,
आता आपण पुढच्या ब्लॉग मध्ये काय झालं ते जाऊ तुम्हाला ब्लॉग आपण आधी एंड करू. अरे बोलशील.
मी काय म्हणतो, अरे आपण.